शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज अत्यंत विदारक परिस्थिती आहे. शेतकऱ्यांचं काढणीला आलेलं सोयाबीन पाण्यात पोहतंय, कापसाला एकही पातं राहिलं नाही, तुरीचे अर्ध्यापेक्षा झाडं मरून गेलेत आणि ही इतकी विदारक परिस्थिती असून सुद्धा शेतकरी या समाजाला इतर कुठल्याही समाजानं, मग ते कुठलंही असो, इतर व्यवसायी असो, व्यापारी असो, नोकरदार असो, यांना त्यांची परिस्थिती माहीत नाही. ही परिस्थिती माहीत होत असते इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणजे टी व्ही चॅनल्स असतील, बातम्यावाले असतील, या इलेक्ट्रॉनिक मीडियाला काय किळसवानं ते दाखवत आहेत. एखादा वकील मुंबईचा ज्याच्या तोंडाकडं पाहिलं की किळस येते, त्याचं व्हिडिओ दाखवायला, त्याच्या बातम्या द्यायला यांना वेळ आहे आणि शेतकऱ्यांचं होत असलेलं नुकसान त्यांना दाखवता येत नाही. समाजा समाजात, जाती जातीमध्ये तेढ नि-, निर्माण करण्याचं या बातम्या हे दाखवतात आणि शेतकऱ्याचं काय नुकसान होत आहे ते दाखवत नाही. कोणालाच शेतकऱ्याची कदर कशी नाही. मंडळी, याला एकच उत्तर आहे, आपल्याला एकत्र यावं लागेल. गावागावातल्या शेतकऱ्यांनी आपल्या राजकीय आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल त्यांच्याकडे जा, त्यांना परिस्थितीची जाणीव करून द्या. त्याशिवाय आईला सुद्धा रडल्याशिवाय बाळ बाळाला आई दूध देत नाही. त्यामुळं आपल्याला असे प्रयत्न केल्याशिवाय इलाज नाही. धन्यवाद.